हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. आज जसं की माझ्या मावशीचं केळवण करणार आहे मी. तिचं आता लग्न आहे 25 नोव्हेंबरला. सो आज मी तिला केळवणासाठी बोलवलं आहे. तिच्याकडे आजच टाईम होता, कारण तिला बाकीच्या आमच्या रिलेटिव्सनी पण खूप जणांनी केळवणासाठी बोलवलं होतं. सो आज ती थर्सडेला आली आहे आमच्या घरी. सो मला व्हेजच बनवायला लागलं तिच्यासाठी. मस्त तिला बोलली होती की संडेला वगैरे ये, कारण नॉनव्हेज मला तिला द्यायचं होतं खायला माझ्या हातचं. सो आज ती थर्सडेला आली आहे. तो काय नाही, मी तिच्यासाठी मस्त व्हेजमध्ये पण छान छान डिशेस बनवल्या आहेत, दाखवते तुम्हाला पुढे. आता मी जरा तिच्या केळवणाची तयारी करते, थोडं फुलांनी वगैरे सजवते, जेणेकरून मस्त डेकोरेशन पण वाटेल, कारण आम्हाला जास्त काही भेटलं नाही केळवणाचं डेकोरेशन. तर माझ्याकडे फुलं अवेलेबल होती, सो मी फुलांनी थोडं सजावट केलं आहे. ते पाटी भिंतीलासुद्धा लावतात केळवणाचं, ते सुद्धा आम्हाला नाही भेटलं. मार्केट इथून लांब आहे आमच्या घरापासून, सो इथे काय जवळपास जास्त शॉप नाही आहेत, त्यामुळे तर जेवढं मला होईल तेवढं मी सजावट केलेली आहे. बाकी आपण काय एडिटसुद्धा करू शकतो, आता AI पण आहे आणि बाकीचे ॲप्स पण आहेत ज्याच्यावरून आपण एडिट पण करू शकतो. सो काय नाही, मी मस्त एडिट करेन तिचा फोटो. आता बघूया तिचे थोडेफार फोटोज वगैरे मी इथे काढून घेतले. आणि तीसुद्धा आमच्या घरी फर्स्ट टाईमच आली आहे लग्नानंतर. माझ्या लग्नानंतर ती पहिल्यांदाच आमच्या घरी आली आणि आज तिचं डायरेक्टच आम्ही केळवण पण केले. तर इथे तिचे फोटोज वगैरे काढून झालेत. आता ती मस्त पोट भरून जेवेल. तर काय काय मी बनवले तुम्हाला दाखवते इन शॉर्ट. तर इकडे मी भरलेली मिरची, बटाटा भजी, थोडेसे पापड वगैरे तळलेत, बेरड्याची भाजी केली, डाळ भात, श्रीखंड, चपाती आणि ते तांदळाची खीर केली. आता बघूया कसं वाटते तिला खाऊन, सांगेल ती. हे बघा, एक्सप्रेशनवरूनच समजते की तिला आवडलं आहे. तर मस्त आता ती पोटभर जेवून घेईल. आणि तीसुद्धा जॉबवरून डायरेक्ट सुटूनच इथे आली आमच्या घरी. सो तिला आता लवकर घरीसुद्धा जायचं आहे, जास्त लेट पण नाही करून देणार. तर मस्त तिचं जेवण वगैरे झाल्यानंतर इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेतली, कारण तिची ओटीसुद्धा भरायची होती मला. तर मस्त इथे थोडीफार रांगोळी काढून घेते, स्वास्तिक काढून घेतलं आहे. मग त्याच्यावरती आपण पाट ठेवून तिला बसूया. आता मी तिची ओटी वगैरे भरून घेते.
आज एक गोष्ट शेअर करायची आहे मला या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या आयुष्यात जे लोक आपल्यासाठी मनापासून उभे राहतात त्यांच्यासाठी वेळ काढा. कारण आई, वडील, मावशी, काका, कुटुंब हे सर्व नाती एक वन्स इन the लाईफटाईमच मिळतात. आपण सक्सेस, पैसा, रील्स, व्ह्यूज ह्याच्या मागे धावतो, पण कधी कधी अशा छोट्या छोट्या मुमेंट्ससुद्धा महत्त्वाच्या असतात. सो ज्यांच्यावरती पण तुमचं प्रेम आहे त्यांच्यासाठी टाईम काढा, त्यांना अशा छोट्या छोट्या मुमेंट्स क्रिएट करा त्यांच्यासोबत, त्यांना पण खुशी होते आणि आपल्याला पण सुख मिळतं. तर मस्त वाटतं जेव्हा फॅमिली आपली एकत्र असेल तर. माझी फॅमिली तर खूप जास्त सपोर्टिव्ह आहे. मला जे पण करायचं असतं त्याच्यामध्ये त्यांचा कायम सपोर्ट असतो. आम्हाला पण मस्त वाटलं ती आमच्या घरी आली आणि आमच्याकडून जेवढं होईल तेवढं छोटंसं तयारी आम्ही तिच्या केळवणासाठी केली होती. I hope तुम्हाला सगळ्यांना पण ब्लॉग आवडला असेल. नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.